छत्रे, राहणार तुळजापूर. आज पत्रकार परिषद घ्यायची जे टाईम आला माझ्यावर 20/2/2025 रोजी तामलवाडी टोल नाक्यावर ड्रग्स सापडला होता. पुन्हा तुळजापूरमध्ये काही लोकांची नावं आले, ती 35 ते 40 लोकांची नावं आले. पण माझ्या विरोधात सतत एक अर्ज देणार राजेंद्र दिगंबर माने यांनी तामलवाडी पोलीस स्टेशनला एक अर्ज दिला की विशाल छत्रेच्या ह्याच्यामध्ये नाव घ्या. मग ते अर्ज दिला. मग त्यामध्ये काय झालं, आपले सुनील ढेपे धाराशिव त्यांनी माझी बातमी लावली त्या अर्जाच्या अनुषंगाने. अर्ज तर काय लिगली नव्हता, पण त्यांनी अर्ज घेतला आणि बातमी लावली की राजेंद्र दिगंबर माने यांचा स्फोटक जबाब म्हणून. मग ती बातमी मला माझ्या मित्रांनी फॉरवर्ड केली. मला विचारले काय भानगड आहे तुझ्या विरोधात असा असा अर्ज आला. तर मी विचारलं त्याला, मी पुन्हा ढेपे साहेबांना पोलीस स्टेशनला गेलो आणि तिथून सुनील ढेपे यांना फोन लावला किंवा तुम्ही बातमी दिली आहे ती खरी आहे का? आणि त्या बातमीमध्ये काय मजकूर लिहिला की विशाल छत्रेवर खून, दरोडा आणि अजून असे गुन्हे टाकले त्यांनी. तर माझ्यावर कुठलाही खुनाचा गुन्हा नव्हता. आणि त्यांनी बातमी प्रसिद्ध केली सगळीकडे. मित्रांचे फोन यायला लागले. मग मी त्यांना विचारलं किंवा तुम्ही खोटी बातमी का लावली? तर त्यांनी मला उत्तर दिले, मी माझ्या ज्या बातमीमध्ये लावलेलं नाही, मला राजेंद्र माने यांनी जे अर्ज दिला आहे त्याच्यामुळे मी बातमी लावली. ते एक झाला विषय. पुन्हा नंतर 4/3/2025ला बातमी लावली. 5/4/2025ला राजा माने यांनी अजून एक अर्ज दिला कोर्टामध्ये की विशाल छत्रेचं नाव घ्या म्हणून, धाराशिव कोर्टामध्ये जिथे ही केस चालू होती तिथं. मग तिथून पण त्या कोर्टाने त्याला हाकलून लावलं. पुन्हा नंतर मी मुंबईला माझ्या कामासाठी गेलो होतो. मग तिथं अशीच एक मिटिंग चालू होती, त्या मिटिंगमध्ये माझा फोटो काढला. तिथून पुन्हा नंतर मला त्यांनी अजून एक बातमी लावली की खासदार आणि पालकमंत्र्याला डावलून विशालच्या मटका किंगला आमंत्रण. असं कुठलं मला आमंत्रण नव्हतं, पण त्यांचं म्हणणं होती मटका किंग तुमचं नाव कुठे घेतलं मी. पण त्यामध्ये एक भावनिक कल्लोळ तीर्थाचा मी ठेका घेतला होता. ते ठेका घेतल्यामुळे त्याच्यामध्ये भावनिक कल्लोळ तीर्थाचा ठेका त्या मटका किंगला भावनिक कल्लोळ तीर्थाचा ठेका देण्यात आला असा त्यांनी उल्लेख केला. मग त्यांची माझी पुन्हा नंतर एक दिवशी फोनवर बोलाबोली झाली. फोनवर त्यांनी मला म्हणले काय मिटवायचं असेल तर माझा माणूस येईल जब्बार म्हणून. मग जब्बार आले. मग जब्बार तर जब्बारनं मला मलबा हॉस्पिटलपाशी बोलवलं. जब्बार शेखनं मला म्हणले, ते साहेबांना सांगितलं ती करून टाका. म्हणलं कोणचे साहेब? तर सुनील ढेपे. मग त्यांनी 1 लाखाची मला मागणी केली. मग 1 लाखाची मागणी केल्यावर मी त्यांना आता पैसे सध्या नाहीत, मग मी रिकामा हातानं जाऊ का म्हणून मला जब्बार शेख म्हणले. म्हणलं माझ्या अकाउंटला एक 5-10 हजार रुपये आहेत, मी तुम्हाला अकाउंटवर मारतो. तर त्यांनी मला काय सांगितलं, तुमच्या अकाउंटवर नको, दुसरं कोणाच्या अकाउंटवर मारत असेल तर मारा. मग मी एका किराणा दुकानमध्ये माझ्या जवळच्या संबंधात तिथे गेलो आणि तिथून त्यांना 5,000 रुपये त्यांनी ज्या नंबरला सांगितलं त्या नंबरला 5,000 रुपये मारले. पण तरी पण मला सारखं सारखं तुझं नाव घेईन, तुला अडकवीन म्हणून मला त्रास द्यायला चालू केला. पण नंतर ही कालची तक्रार जी दिलेली आहे मी, आता त्यांच्यावर काल गुन्हा दाखल झाला 2 तारखेला, 2/1/2026ला. ती मी 29/9/2025ला SP मॅडमला धाराशिवमध्ये दिलेला आहे आणि 3 महिन्यांनी ती कारवाई झाली आज. मग 3 महिन्यांनी कारवाई झाली, त्यांना आज अटक केली वाटतं काल. आणि जाणून बुजून मला सारखं अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांनी. माझा ह्या संबंधास कुठल्याही म्हणजे ह्याच्यामध्ये संबंध नाही. माझ्यावर गुन्हे एवढे आहेत, माझ्यावर अशी अशी कारवाई झाली आहे, खून आहे, दरोडा आहे, कुठलीही माझ्यावर केस नाही. पहिल्या केस होत्या सगळ्या निर्दोष झालेले आहेत. बस.